कान उघडून मन शांत ठेवून ही गोष्ट दोन हजार पंचवीस साठी महत्वाच्या आशियाई योजनांची माहिती नाही पाहिली तर तुमचं खूप मोठं होऊ शकतं नुकसान. तुम्ही रील्स, फेसबुक पाहण्यात वेळ घालवता, पण हा व्हिडिओ वेळ न घालवता शेवटपर्यंत पहा. दोन हजार पंचवीस साठी महत्वाच्या योजनांविषयी आपण जाणून घेणार आहोत. हे प्रोजेक्ट्स फक्त आशियाच्या विकासासाठीच नाहीयेत, तर संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेवरही त्याचा परिणाम पडणार आहे. तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करणार आहोत. भारत अमृतकाल विजन दोन हजार सत्तेचाळीस अंतर्गत गतिशक्ती योजना. भारताचा नकाशा, रस्ते, बंदर, मेट्रो प्रोजेक्ट्स. भारताने गतिशक्ती नॅशनल मास्टर प्लॅन सुरू केला आहे. दोन हजार पंचवीस यामध्ये शंभर पेक्षा जास्त मोठे पायाभूत सुविधा प्रकल्प येणार आहेत, जसे की नवीन एक्सप्रेस हायवे, बंदरांचा विकास आणि स्मार्ट सिटी योजनेचा विस्तार. यामुळे भारताचा लॉजिस्टिक खर्च कमी होईल आणि व्यापार व्यवहार वेगाने वाढणार आहे. चीनमध्ये Belt and Road Initiative B R I विस्तार होणार आहे. चीनच्या पायाभूत सुविधा प्रकल्पाचे फुटेज, बंदर आणि रेल्वे मार्ग तयार होत आहेत. चीनने सुरू केलेली बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह योजना आता नवीन टप्प्यात प्रवेश करत आहे. दोन हजार पंचवीस अनेक दक्षिण पूर्व आशियाई देश, आफ्रिकेतील काही देश या प्रकल्पाचा भाग होणार आहेत. नवीन रेल्वे बंदर आणि महामार्ग चीनला व्यापारासाठी अधिक संधी उपलब्ध करून देणार आहेत. जपानमध्ये ग्रीन ट्रान्सफॉर्मेशन प्रोजेक्ट हे उपलब्ध सौर ऊर्जा प्रकल्प मोठ्या प्रमाणात वाऱ्याच्या टर्बाइन हायड्रो हायड्रोजन तंत्रज्ञानानुसार ते तयार केले जाणार आहेत. जपानचा ग्रीन ट्रान्सफॉर्मेशन प्रोजेक्ट दोन हजार पंचवीस पर्यंत नवीन पातळीवर जाणार.
आशियाई योजना कशी वाटली? नक्की काय काय सुधारणा होणार आहे? तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं मत काय आहे? यावर तुम्ही विचार केलात का? तर खाली कमेंटमध्ये सांगा तुमचं जे काय म्हणणं असेल. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचा खूप सपोर्ट भेटत आहे म्हणून धन्यवाद मनापासून. अशीच नवीन बातमी, नवीन अपडेट मी तुमच्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये आणण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करून ठेवा, जेणेकरून अशीच अनोखी बातमी तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय भारत.